Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अस्मिता आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. एस बी पी आय एम चा माजी विद्यार्थी मेळावा संपन्न. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या S B Patil institute of मॅनेजमेंटमधील माजी विद्यार्थ्यांचे यश हे सर्व प्रेरणादायी व मार्गदर्शन ठरणारे आहे. या माजी विद्यार्थ्यांची प्रगती पाहून प्राध्यापकांना आणखी चांगले काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळते, असे एस बी पी आय एमच्या संचालक डॉक्टर कीर्ती धारवाडकर यांनी सांगितले. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचालित S B Patil institute of मॅनेजमेंटमध्ये बारावा माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मेळाव्यास डॉक्टर कीर्ती धारवाडकर, डॉक्टर रुपाली कुंद्रे, हेमंत राजेशत, आकाश राऊत, डॉक्टर अनिश कुमार कारिया, डॉक्टर स्वप्नील सोनकांबळे, डॉक्टर भूषण परदेशी, एम बी ए प्रथम व द्वितीय वर्षाचे विद्यार्थी, शिक्षक, माजी विद्यार्थी उपस्थित होते. माजी विद्यार्थ्यांनी S B B P I M Pinnacle या न्यूझीलंडच्या पहिल्या अंकाचे प्रकाशन करण्यात आले. यामध्ये माजी विद्यार्थ्यांची यशोगाथा, प्रगती आणि मार्गदर्शन इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, त्यांना प्रेरणा देणे हे अंकांच्या साहाय्याने करण्यात येणार आहे. इतर विद्यार्थ्यांना त्यांची मदत होईल, असे एस बी पी एमच्या संचालिका डॉक्टर कीर्ती धारवाडकर यांनी सांगितले. उद्योजक हर्षल बोरसे व प्रीती प्रभाकरन या माजी विद्यार्थिनीने जिद्द आणि चिकाटीने स्पर्धा परीक्षा आणि करिअरमध्ये कसे यशस्वी होता येईल याविषयी मार्गदर्शन केले. माजी विद्यार्थी पियुष चावडा, तुषार चिंचोले, आदित्य चिकणे, अजय बैरागी, प्रतीक नाईक, मयूर निलंगेकर या विद्यार्थ्यांनी आपले अनुभव सांगितले. बी सी ई डीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्षा पद्माताई भोसले, सचिन विठ्ठल काळभोर, सचिन ख खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त तथा पी सी यूचे कुलपती हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई यांनी माजी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सं संयोजन डॉक्टर स्वप्नील सोनकांबळे, डॉक्टर काजल माहेश्वरी यांच्या मार्गदर्शनाखाली माजी विद्यार्थ्यांनी संघटना यांनी केली. सूत्रसंचालक सूरज पाटील आणि तृप्ती गुप्ता यांनी केले. डॉक्टर अनिश कुमार कारिया यांनी आभार मानले, अशी माहिती अस्मिता यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.